अमरावतीच्या गुरुकुंज मोजरीत काँग्रेस नेत्या व आमदार यशोमती ठाकूर यांच्या नेतृत्वात आंदोलन. यशोमती ठाकूर यांच्या उपस्थितीत युवतींनी पेटवली सरकारच्या अन्यायाची होळी. वाढती बेरोजगारी, वाढती महागाई, शेतकऱ्यांच्या अपेक्षा, शेतकरी आत्महत्येसह इतर मुद्द्यांवर केंद्र सरकारचा निषेध. विविध मागण्यांचे फलक हातात घेऊन होळीचं दहन.
आम्हाला रोजगार, आम्हाला रोजगार. वाढत्या बेरोजगारीचा, अरे वाढत्या बेरोजगारीचा, अरे वाढत्या महागाईचा, वाढत्या बेरोजगारीचा, आम्हाला रोजगार.
आमच्या विदर्भ टाइम्स यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा आमच्यासोबत अपडेट.